मित्रांनो नमस्कार. आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. तुम्ही 2 दिवसापूर्वी जो व्हिडिओ पाहिला तर त्याच्यामध्ये आपण जे शेवग्याच्या बिया आहेत या भिजत टाकल्या होत्या, त्या आता आपण काढतोय बाहेर. आणि या ज्या बिया आहेत हे बघा चांगल्या अशा फुगलेल्या आहेत. म्हणजे आता हे आपण पिशव्यांमध्ये जी माती भरणार आहे त्याच्यामध्ये या बिया लावणार आहेत. तर ही जी माती आहे ही माती वावरातून आणलेली आहे, काळी माती आहे. आणि या ज्या बिया आहेत या बिया फुगून चांगल्या मोठ्या झाल्या, म्हणजे अजून काही दिवसांनी त्याला मोर येतील अशा स्वरूपात त्या तयार झाल्या. आता या ज्या पिशव्या आहेत या पण आपण नर्सरीमधून आणल्या, याचा पण तुम्ही व्हिडिओ बघितला होता. तर आता या मंथन शिवम भरणार आहेत. तर आता आपण ही जी शेणखत आहे तर हे शेणखत गावातून आणलंय, हे याच्यामध्ये चांगलं मिक्स करायचं आहे. हे जे गावचं जे गायांचं शेणखत राहतंय, शेण वाळलेलं, त्याच्यापासून चांगलं मुरून हे तयार केलं आपण. आणि हे चांगलं असं मिक्स करायचं आहे मातीमध्ये. मागे का आता तुमच्या लक्षात आलं असेल मातीचा कलर आणि शेणखताचा कलर खूप वेगळा आहे.
शेण डायरेक्ट इकडे तिकडे तिकडे.
आता याच्या अगोदर मंथननी आणि शिवमनी 20 झाडे लावलेले आहेत, जे बिगर म्हणजे न भिजवलेल्या बिया होत्या, भिजून न लावलेल्या.
त्याला थोडे कमी
जेवढं आपण चांगलं मिक्स करणार आहे तेवढं चांगलं शेणखत त्याच्यात मिक्स होईल.
पण शेणखत दिसतच नाही.
पाठीमागं.
शेणखत फक्त माती नाही, हे फक्त माती दिसलं का?
आता आपलं जे शेणखत आहे ते चांगल्या प्रकारे याच्यात मिक्स झालंय. आणि हे जे पिशव्या आहेत या पिशव्या आता आपल्याला भरायचे आहे.
आपण तीन.
पिशव्या एकदम छोट्या आणि मापात आहे, जेणेकरून आपल्याला गावाला न्यायला पण व्यवस्थित होईल. पिशव्या जास्त मोठ्या नाही भरायच्या आहेत. हे एवढ्या भरल्यावरती याच्यात बी ठेवायची आणि तिच्यावरती थोडीशी हलकी अशी माती टाकायची आहे आणि पिशवी थोडी रिकामी राहील असे या स्वरूपात अशी ठेवायची.
मग माती दे ना.
काय?
बी लागते अजून.
माझ्याकडे भरून तुम्ही अजून मंथनला आणि सोमला एवढं एवढं खोल नाही आहे, अजून भरतो माती, मी लावतो तू भर. दोघांना एवढं समजत नाही किती माती भरायची काय, त्यामुळं त्यांच्या ज्या पिशव्या भरल्या त्या पण मीच ठेव.
पप्पा पप्पा
बरोबर
पप्पा
पिशवी आहे त्यासोबत नको लावू तू. असं अर्धे अर्धे भरून इकडे
बी टाकले.
कुठे टाकले मी? नाही टाकले मी.
ले खाली.
तू कसं टाकतो मी? कुठे बी एवढं खाली तू टाकायची, एवढं खोल नाही टाकायचे. त्याला अजून माहिती नाही किती खोल टाकायला पाहिजे. तिने पूर्ण तळाला बी टाकली. बी नको टाकू तू,
फक्त आप माती भरून पण केलं.
कारण जास्त खोल बी टाकल्यावरती ती उतरणार नाही, मग ते खालच्या खाली जाईल. याच्या अगोदर जे पिशव्या भरलेल्या आहेत त्या न भिजवलेली होती माती, म्हणजे भिजून वगैरे काहीच नाही, बिया पण भिजवल्या नव्हत्या.
दे
आता आपण या बिया भिजवून आणि चांगल्या व्यवस्थित त्याच्यात माती भरायला आहे. आणि ज्यावेळेस मोठे होतील रोपं तेव्हा पण तुम्हाला व्हिडिओ टाकतात जा, टाकून पण दाखवू कसं झाडं लावतोय, कसं काय करतोय.
झाले बघा. हे बघा इकडं.
बरोबर.
अजून करायचे आपल्याला. आपण कुठेतरी गार्डनला जाऊ आणि माती घेऊ. हा, मी तर पप्पा गेले होते तिथं.
मित्रांनो, आता आपल्या इथं सगळ्या पिशव्या भरून झाल्या, म्हणजे 100 पिशव्या आणल्या होत्या, त्यातल्या 20 पिशव्या पहिल्या भरल्या होत्या, आता 80 पिशव्या भरल्या आणि या भरलेल्या पिशव्या आहेत तर या आता आपण सगळ्या एक साईडला लावून घेणार आहे आणि मग याच्यामध्ये पाणी ओतणार आहे.
हे औषध.
नंतर पिशव्या मागितलं, पिशव्या मागितलं, शो पिशव्या दे.
हं? दोन दोन.
एक एक दे. घे पटकन. लाव इथं व्यवस्थित लावा.
पप्पा, मला पण पाणी भरायचंय. पप्पा थांबा, पाणी नका भरू.
आता जे पिशवी लावला आहे त्याला मी आता पाणी भरून पाणी टाकणार पिशव्यांना, म्हणजे व्यवस्थित पाणी जाईल.
घे. दोन हात आहे ना, दोन.
म्हणजे आता आपली बिया लावण्याची सगळी प्रक्रिया इथं झालेली पूर्ण. आता किती दिवस त्याला उगवायला लागेल शेवग्याला, त्याच्या वाट आता आपण बघणार आहे. मित्रांनो, आता इथं शेवग्याच्या बिया लावून पिशव्यांवरती पाणी ओतून झालेलं आहे. आणि जेव्हा आपण शेवगा बी लावायच्या अगोदर बघितली होती तर ही जी बी आहे ही भिजवलेली नव्हती आणि भिजवल्याच्या नंतरनं ती बी अशी फुगलेली होती. तर भिजवण्याच्यासाठी घेतली तर ती लवकर उगवल. आणि आता आपण बघणार आहे आता ह्या बिया किती दिवसात उगवतात किंवा याला कधी मोड येतात.